मंडळी नमस्कार. मी आपल्या सर्वांचा मित्र डॉक्टर Shridhar Aghav माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपण नेहमी वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ टाकत असतो. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. मंडळी, शिक्षक म्हटलं की आपल्याला शील, क्षमा आणि करुणा याचा समुद्र जिथे आहे असं व्यक्तिमत्व, असं अथांग व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षक. मंडळी, मी एका वेगळ्याच विषयाकडे आपलं लक्ष थोडंसं वेधणार आहे. जो शिक्षक पिढी घडवतो तोच शिक्षक जीवनावश्यक गोष्टीपासून सध्या वंचित आहे हे म्हणण्याचं धाडस मी आता करतोय. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा सामान्य कार्यकर्ता कसल्याही गोष्टीची अपेक्षा न करता पिढी घडवत घडवत कुंभार ज्याप्रमाणे मडके घडवतो त्याप्रमाणे लहान लेकरापासून ते तरुणाईपर्यंत सर्वांना शिक्षणाचे संस्काराचे धडे देतो तो शिक्षक. तोच वंचित घटकामध्ये आज जमा होताना दिसतोय. मित्रांनो, प्रश्न आणि त्याचं उत्तर हे आपल्या समाजातच असतं. समाजाचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व आपलं सरकार करत असतं आणि शिक्षण व्यवस्थेला पर्याय पर्यायी व्यवस्था म्हणजे शिक्षण व्यवस्थेचं संरक्षण आणि संवर्धन करण्याचं कार्य हे सरकारद्वारे केलं जात असतं. ते कुठंतरी करताना सरकार दिसून येत नाही असा माझा स्पष्ट दावा आहे. मंडळी, प्राथमिक शिक्षण क्षेत्रामध्ये कित्येक उच्च विद्याविभूषित असे तरुण पदवीधर पदवी घेतलेले हे बेकारीच्या अवस्थेकडे जात आहेत. विद्यार्थी संख्या कमी पडते. एकीकडे इंग्रजी शिक्षणाचा एक आव्हान, संकट आपल्यासमोर आ वासून उभं आहे. दुसरीकडे मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडताना आपल्याला दिसत आहेत, तरी सुद्धा आपण त्यावर काहीच बोलायला तयार तयार नाहीत, काहीच करायला तयार तयार नाहीत. आपलं सरकार देखील त्यावर मूग गिळून बसलेलं आहे. ज्यावेळेला आमच्या पिढीतले मुलं शिकत होती त्यावेळेला किती आनंदी वातावरण होतं, अभ्यासाचा लोड नव्हता, कोणताच बोजा नव्हता आणि तरी देखील त्या पिढीतील लोक कलेक्टर, एस पी आणि वेगवेगळ्या पदावर, मोठमोठ्या पदावर, मोठमोठ्या आयुक्त पदापर्यंत ते गेलेले आपल्याला पाहायला मिळतात मंडळी. इंग्रजी शिक्षणाला विरोध नाहीये मंडळी माझा, परंतु मराठी शिक्षण हे देखील वाघिणीच्या दुधाप्रमाणे काम करत असतं, संस्कार देण्याचं काम करत असतं, लहान लेकरावर संस्कार घडत असतात. हे शिक्षण कुठेतरी बंद पडण्याच्या अवस्थेकडे जाताना आपण पाहतोय आणि आपण सहजपणे त्याकडे त्याकडे डोळे झाक करतोय. हे आपल्या समाजाचं आणि येणाऱ्या पिढीसाठी फार मोठं दुर्दैव आहे मंडळी. हा झाला प्राथमिक शिक्षणाचा भाग. दुसरीकडे माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण आणि मंडळी मला जो मुद्दा बोलायचा आहे तो मुद्दा असा आहे, उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये गेल्या दहा वर्षापासून, हा आकडा देखील कदाचित कमी ठरेल की दहा वर्षापासून कसल्याच प्रकारची भरती शासनाने काढलेली नाही आणि त्यामुळे ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. शासन देखील त्याला मान्यता द्यायला तयार नाही आणि मान्यता देत असताना संस्था चालक एकीकडे, दुसरीकडे जाहिरातीला मान्यता देण्यासाठीचे जे अधिकारी असतात, जे मंत्री असतात, जे लोकप्रतिनिधी असतात, ते कुठंतरी घुसखोरीची मागणी त्या पाठीमागे जाहिरातीला मान्यता देण्यासाठी करताना आपल्याला दिसून येतात. आणि त्याचं पर्यावसन मग हे गोरगरीब जे तरुण आहेत, जे वंचित आहेत, जे SET, NET, P H D, double M Phil असे उच्च विद्याभूषित, जे पोस्ट ग्रॅज्युएशन करत असताना जे गोल्ड मेडलिस्ट आहेत, काही काही विद्यार्थ्यांचा, काही काही प्रतिस्पर्ध्यांचा, स्पर्धकांचा असा दावा आहे की आमची एक हजार पॅनलच्या समोर आमची मुलाखत घ्या, आम्ही मुलाखत द्यायला तयार आहे. पण मुलाखत मंडळी घ्यायलाच कुणी तयार नाही.
अगदी टेबलाखालून नियुक्तीची नावं त्या मंडळाकडे जातात. जे निवड मंडळ असतं ते नावापुरतं तिथं नेमणूक केली जाते आणि तिथं नावं जातात. ही अशी नावं असतात त्यांच्याकडून लाखो करोडो रुपये, मंडळी हो, लाखो करोडो रुपये ही घेतली जातात आणि मग कोणत्याच प्रकारची गुणवत्ता नसलेली मंडळी त्यामध्ये घुसतात. आणि अशा प्रकारे उच्च शिक्षणाचं फार वाटोळं वाटोळं ह्या लोकांनी करून टाकलेलं आहे. मग याच्या माध्यमातून मला व्यवस्थेला असा प्रश्न विचारायचा आहे, ही सिस्टीम जी आहे याकडे पहिला प्रश्न असा आहे की सगळं माहिती असून डोळेझाक केली जाते का? तुम्हाला जाणीवपूर्वक ह्या सगळ्या व्यवस्थेचं वाटोळं करायचंय का? आणि मंडळी, या सगळ्या माध्यमातून जागा न भरल्यामुळे व्यवस्थापन चालवावंच लागेल, महाविद्यालय चालवावीच लागतील. आणि मग गव्हर्नमेंटने, शासनाने यामधून पळती वाट अशी काढली की तासिका तत्वाचं जे धोरण आहे ते सुरू केलं. तासिका तत्वामध्ये फक्त पाच सहाशे रुपये तासाप्रमाणे, म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपये या तासाप्रमाणे, पंधरा ते वीस हजार रुपये महिन्याप्रमाणे, ते देखील कधीतरी वर्षाकाठी सहा महिन्याला एकदा मानधन मिळेल, अशा तत्वावर एक गुलामगिरीची नवी फळीच्या फळी निर्माण करतो आहोत आपण. आधुनिक काळामध्ये आपण लोकशाहीच्या भाषा करतो, एकीकडे आरक्षणाच्या भाषा करतात, आंदोलनं सुरू आहेत, पण मंडळी समाजातील कोणत्याच कोणत्याच व्यक्तीचं या शिक्षकाकडे, प्राध्यापकाकडे, जो की कामगारापेक्षाही नीच दर्जाचं राहणीमान, खालच्या दर्जाचं राहणीमान जगतो आहे, त्याला गुलामगिरीची भाषा संबंधित संबंधिताकडून वापरली जाते, त्याला हीन वागणूक दिली जाते. ही भाषा तो अपमानकारक सहन करतोय. आणि मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाचा काळ येत असतो, प्रत्येकाचा काळ आल्याशिवाय राहणार नाही. आणि मंडळी, मला कधी कधी प्रश्न असा पडतो की नक्षलवाद का निर्माण झाला असेल? तर मंडळी, अशा दुजाभावाच्या वागणुकीतून तर नक्षलवाद निर्माण झाला नसेल ना? हा शहरी नक्षली आपण आपल्या प्रवाहामध्ये त्याला सामावून देखील घेत नाहीत. त्याला नक्षलवादापेक्षा देखील माणूस माणुसकीला काळीमा फासेल अशा प्रकारची वागणूक उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी प्रस्थापित मंडळी जी आहेत जे परमनंट लोक आहेत त्या त्या लोकांना दिल्याशिवाय राहत नाहीत. आणि म्हणून हे तासिका तत्वाचं धोरण जे आहे ते उच्च शिक्षण क्षेत्राला लागलेला अभिशाप आहे, तो शाप आहे आणि त्याच्यामुळं समाजाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण एकीकडे म्हणतो की समाज सुसंस्कृत झाला पाहिजे, सुधारला पाहिजे, उच्च शिक्षणामध्ये आम्ही एवढी गुंतवणूक केली, आम्ही तितकं हे धोरण आणली. मंडळी, सगळं सगळं हे नाटकं आहेत आणि ही नाटकं हे सगळ्या लोकांना माहिती आहे. त्याच्यावर काय पर्याय काढता येतील हे देखील माहिती आहे. मंडळी, ह्या तासिका तत्वावर काम करणारे लोक असे आहेत, मी असं म्हणणार नाही की परमनंट सगळे गुन्हेगार आहेत आणि का तासिका तत्वावाले सगळे सगळेच गुणवत्ताधारक आहेत मंडळी. मात्र त्यामध्ये असं देखील आहे की काही वंचित लोक जे आहेत, सरसकट एक शासनाने पर्याय यावर काढला पाहिजे, तोडगा यावर निघाला पाहिजे की यांना तुटपुंज वेतन देण्यापेक्षा यांना अर्धवेळ म्हणा, अकरा महिन्याची ऑर्डर द्या आणि एक एक एका विशिष्ट वर्गाला तीन साडेतीन लाख रुपये पगार आहे आणि यांना पंधरा हजार रुपये, समान काम समान वेतन असं धोरण शासन एकीकडे जर म्हणत असेल तर मग हे धोरण महाराष्ट्राला लागू नाही का? भारत देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये राज्य आयोगाकडून म्हणजे जे भरती आयोग आहे, लोकसेवा आयोग आहे, त्या माध्यमातून भरती केली जाते. महाराष्ट्र शासन यावर का उपाययोजना शोधत नाही? मग माझा प्रश्न थेट सरकारकडे असा आहे की तुमच्याकडे जे उच्च शिक्षण मंत्रालय आहे ते मंत्रालय ज्या व्यक्तीच्या हातात आहे तो काही शिकल्या सवरलेला आहे की नाही? त्याला काही समजतंय की नाही? त्याला शिक्षण क्षेत्राचा काही अभ्यास कराय करायचा आहे की नाही? का अभ्यास आहे? हे एक अभ्यास असून सुद्धा हे नाटकं चाललेली आहेत. म्हणून मंडळी, लवकरच शासनाने यावर जर तोडगा नाही काढला तर भविष्यामध्ये एक अर्धी पिढी उच्च शिक्षण घेण्यापासून एक परावृत्त होईल. आणि आपण का शिकायचंय? आमच्या आमचे जे आधीचे लोक होते, आमच्या आम्हाला शिकवणारे शिक्षक लोकांनाच पगार नाही इथं, तर आम्ही का शिकायचं? असा प्रश्न दबक्या सुरामध्ये आज देखील, आज ह्या मितीला वेगवेगळ्या महाविद्यालयातले विद्यार्थी विचारताना दिसत आहेत. महाविद्यालयामध्ये उपस्थितीचं प्रमाण जे कमी होताना दिसतंय त्यामध्ये अनेक कारणं आहेत, त्यापैकी महत्त्वाच्या कारणापैकी हे देखील एक कारण आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून मंडळी, यावर उपाय शोधावा लागेल, नाहीतर येणारा काळ येणारा काळ जो आहे तो शासन व्यवस्था, शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्रालय, शिक्षण आयुक्त हे सगळे, शिक्षण संचालक हे सगळे मिलीभगत आहे. हे जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक अन्याय करतात. भारतीय लोकशाहीची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेली आहे आणि म्हणून हे राज्यघटनेच्या विरोधात काम करतायत की काय? मंडळी, एकविसावं आणि बावीसावं कलम आम्ही राज्यशास्त्राचे प्राध्यापक हे शिकवतो विद्यार्थ्यांना, ते जगण्याचा अधिकार देतात. मात्र या कलमाच्या विरोधातच ही सगळी व्यवस्था काम करते की काय, असा माझा स्पष्ट आणि अतिशय अतिशय बोचरा असा प्रश्न समाज व्यवस्थेला आणि शासन शासनाला आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये यावर उपाययोजना शोधावी, यावर एखादा आयोग, वेगवेगळ्या गोष्टीवर आपण आयोग नेम नेमतो, मात्र या तासिका तत्वावर उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये असलेल्या समस्या आणि प्रश्नावर आयोग का नेमला जात नाही? आपण लोकशाहीमध्ये राहतो मंडळी, आपण झेंडावंदन साजरं करतो, अभिमानाने झेंड्याला सलाम करतो, मात्र आमचे जे वंचित प्राध्यापक आहेत त्यांनी अशा कार्यक्रमाला का जावं <clears throat> हा प्रश्न सहजपणे कुणाच्याही जे नागरिक आहे, भारताचा नागरिकत्व म्हणता म्हणतो आपण, त्या नागरिकाच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. म्हणून हा या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक डोळेझाक होताना मला जाणवली. म्हणून आजच्या शिक्षक दिनाच्या दिवशी यावर एक विशेष व्हिडिओ करावा, यावर विशेष माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी असं माझ्या मनात सहज आलं. शिक्षक दिनाच्या सर्व बांधवांना, <clears throat> सर्व वंचित शिक्षकांना, सर्व माझे बांधव आहेत त्या सर्वांना शुभेच्छा. येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या शिक्षक दिनापर्यंत यावर काहीतरी तोडगा निघेल. एकतर समाज व्यवस्थेकडून निघेल, समाज व्यवस्था शासन दरबारी हा तोडगा काढायला भाग पडेल. नाही असं झालं मंडळी तर आणखी आणखी ह्या तलवारी आणखी बोथट झालेल्या नाहीत मंडळी, आणखी क्रांतीची मशाल निर्माण होऊ शकते. आणि मंडळी, जर शिक्षकांनी क्रांती केली तर त्या क्रांतीपासून देशाला कुणीही वाचू शकणार नाही. एवढंच आजच्या वेळेला पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या शुभेच्छा क देतो आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे यानंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या विषयावर माझ्या मनात जे विचार येतात ते आपल्यापर्यंत पोचू पोचले जातील, आपल्यापर्यंत ते व्हिडिओ सहजपणे पोहोचले जातील. म्हणून सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तेव्हा या ठिकाणी मी आपला मित्र डॉक्टर Shridhar Aghav आपला निरोप घेतोय. नमस्कार, धन्यवाद.